कशाला बोलतेस का? हा आलो, सांग काय ते.
आता आलाव का?
आता आला का? काय करायचं ते सांग.
हा, मगापासून हाका मारले, ऐकत नव्हतं.
ऐकू येत नव्हतं.
एवढं लसूण आणि ते शेंगदाणे कुठं?
त्याच्यासाठी बोललायस का?
मग कशासाठी? खायासाठी का? नुसतं खाण्यावर ध्यान आहे जवा तवा.
खायसाठी. तुला खायचं बोललो नाही बरं का अजून, काय बी बोलता नको.
काय
का तुला खायचं का बोललाय का?
कशाने एवढी पोटात आग पडते की?
ए नीट बोल.
हा कुठं एवढं? चला शेंगदाणे आणि लसूण.
काय या मी म्हणलं काय तर खायला सांगते नाही काय की, म्हणून हे केलं काय की लागायली काम लावायला.
मग तेच की खाण्यावर ध्यान आहे नुसतं जवा तवा.
आणि तुझं
काम तर करायचं नाही.
ए करायला काम, लय बोल नको.
करा मग काम.
तुला जाऊ दे जाऊ दे म्हणतोय, कशाला तिला मारायचंय? तर लयच नाटक करायला लागलीस. भाजी बिजी कशाची करायची ते सांगताना कुठे लावायची?
शेपूची करायची या.
शेपूची करायची का?
हा
शेपूची मला खाऊ वाटत नाही बघ, आधी सांगायला लागलोय.
काय खातो मग? खायचं शेपूची.
मला ते आवडत नाही.
काय आवडतं? चिकन मटन का?
तुला बोलायसारखं राहिलं नाही. माणूस काय बोलतो तू स्वतः तरी कधी आहे.
का आवडत ना शेपूची? आम्ही खातो की शेपूची ती.
मला लय आवडती माझी बा पातळ काय ते बनव.
नाही मला दोन दोन भाज्या बनवायचं उगाच खायचं ते बी.
स्वतःला बनवायची असली की लय बनवतीच. तळून मला म्हणजे अंडे आणा दोन, पुन्हा म्हणते मला सांडगा तळून खायचं आहे, तेव्हा जमत आहे. आम्हाला नाही जमत दोन.
आणि तुम्ही काय खाता?
कवा कवा काय खातय?
माझं काढायला
कवा खातय का?
नाव का खातले आहात की?
कवा स्वतःला खाऊ वाटलं की माहिती अंडे आणा दोन, तळून खायचे अंडे एकटीनं.
एकटीनं तुम्ही मी खा तुम्हाला देतच नाही का?
हा मला आवडत नाही अंडे.
नाही आवडत नाही दोन दोन खाता
<laughs> कोण
तुम्ही. तेवढं काम करा, बोलत बोलत बस नका, पुन्हा जेवाय नाही बघा.
ए बाई चांगली झालीच मालकीन, जेवाय नाही मी हातानं करून खाईन. माझ्या काय नादी लागलीच काय?
हम्म येते लय स्वयंपाक लय येते तुम्हाला,
फायदा उचलायच काय नवऱ्याचा? आईला विचार, सगळा स्वयंपाक येते मला. लागली लगे हे करायला.
करून दाखवा की मग भात.
ते मला शेपूची भाजी खायची नाही बरं का, खरंच. पुन्हा म्हणशील
काय करायचं? वरण करायचं का? वरण करू का?
कर वजनच आहेत का तुझ्या काय? चिकन आणू आपण. आहे का पैसे?
माझ्याकडे आहे का एक रुपया?
हम्म तवा दिलेले शंभर रुपये काय झाले परवा दिवशी दिले ते शंभर खर्च झाले का?
कर्ज ते. हम्म
काय खाल्लं इकडे बघू तोंड काय केलं दाखव सांग बरं.
हा काय
काय काय खाल्लं? हा
मी चार माझाच्या बॉटल्या आणलेल्या चिप्स पुढे खर्चले.
हा लय लागत आहे चांगलं चांगलं मला नाव ठेवीचा.
तुमच्या मटण अंडे ती नाही ना खात मी.
आणि यांच का कवा
नाही खात. कधी तर तेवढं आठवड्यात एकदा, आठवड्यात एकदा फक्त कधी तर.
कधीतरी आठवड्यात एकदा का? बघ की तब्येत कशी व्हायला लागली आहे अंडे खाऊन खाऊन, आहे का?
कशी आणि तुमची तुमची कशी राहिली?
आमची हाय.
झालं का नाही अजून?
कुठं तू भाकरी करायची बघ.
पटपट पटपट जरा हात चालवायचं तर नाही, नुसतं बोलायला खायला का शेंगदाणे
हम्म. अग तुझ तर बघ की,
भाजीला आधीच थोड्या आहेत आणि खायला वरून नुसतं खायचं गपगपा.
अगं एक सांगणार खाली पडला नाही घेऊन टाकलाय खाली.
शेंगदाणा
मी कु मी कुठणार नाही, हिस्सा सोडणार नाही लसूण बी.
खावा तेवढं आणि जावा बाहेर. गप गपा गप गप्पा खायला होत.
लगेच नाक फुकू नको, तुला नीट सांगतोय. तुला बोलायसारखंच नाही राहिलं. शेंगदाणा खाली पडलेला एक खाल्लाय, एक बी बाका नाही का?
तोंडात काय आहे अजून? अजून उचलला का नाही एक?
<laughs> अरे तू तर बघ की काय एखाद्याला खाल्ला काय लागलं स्वतः गपगपा खाताना मोठ मोठ भरून. मी बी रोज बघतोय की तेव्हा तर म्हणतो तुला. हा
खावा ते समजाच खावा खावा, भाजीला ठेवू नका.
समजाच खा. हा, नाही थोडी तुला काय करायचंय? माझी बी तोडल्या शेंगा, माझी बी आणल्या शेंगा, कळालं का? हा
कळलं ले तोडला तुम्ही येऊन नुसतं बोलायचं आणि जायचं.
हा माझी मी तोडल्या शेंगा, तुला काय करायचंय?
आम्ही तोडला तिथं.
मम्मी चालला लय तोडला.
हम्म मग एक तर तोडला का तुम्ही? नुसतं उठू उठू दिला गेला.
हो शाने आहेत. बघा मित्रांनो, ही अशी बोलायला लागली. ही असं फक्त व्हिडिओ मध्येच नाही बोलत, तर ही अशी रिअल मध्ये बोलती. असं शेंगदाणे एक सुद्धा शेंगदाणा खाऊ देणार झाली. तुम्हाला वाटलं असेल
व्हिडिओ का करायला तुम्ही?
तुझं कळतून बोला येईल काय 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 खरं आहे.
काय खरं आहे तीच आहे.
वाटलं जमतंय खायला, आम्हाला नाही का नाही. बघा ऐसा करणं पडता लग्न झाल्यास, यायचा लसूण सोडणं पडता का नाही. डा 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 कुठं रे कुठं पटपट कुठं.
सर सांगायचं नाही.
काय स्वतःच काय स्वतः सांगायचं नाही का? तूच खालीच, मी नाही खात, मला नाही आवडत मटण आधी रोज स्वतः खायचं ना, पण नाव ठेवायचं दुसऱ्याला. हा <laughs>
तुम्ही जावा बाहेर, हा बाहेर.
<laughs> रागून बघायला लागली आता. आता व्हिडिओ बंद केला की मला शंभर टक्के काहीतरी बोलणार आहे का नाही? काय बोला ना ते बोल बरं.
मी कशाला बोलू काय?
काय तरी तुझ्या तोंडात आलं तर बोल बरं, बोल बोल, काय बोलणार आहे?
हा, काय आलत?
बोल ना, तुझ्या काहीतरी मनामध्ये आलंय. हम्म अय
मला जेवाय द्यायचं नाही.
जेवण द्यायची नाही,
हम्म.
नको देऊ, नसलं द्यायची तर जाऊ का उठून?
का? तेवढं कुठून जावा की.
जेवा द्यायची नाही म्हणल्यास काय कुठायचे? हम्म
तुम्ही उपाशी बसता, तुम्ही बाहेर जाऊन काय तर खाता पुन्हा.
हम्म लय पैसे आहेत की माझ्याकडे?
हा.
तुला दिल्याशिवाय खातोय का काय? हम्म तर नमस्कार मित्रांनो, हे बघा पोरगी मला हे थोडे एक दोन शेंगदाणे खाल्ले तर खाऊ देण्यात झाली आणि जास्त स्वतः खाते कितका लवी दोन दोन मोठी भरून खाते. काल शेंगा खाते मरणाच्या. झालं का बघा मॅडम कुठून?
बघू, दाखवा असं हातावर घेऊन.
हम्म
असलं असतंय मोठा एवढं.
मोठा असला का चांगलं चव येते, लय बारीक नसते करून, म्हणजे भाजीमध्ये दिसतंय, कळलं का?
बर, लसूण
हम्म लसूण सोलता की
वरण करायचं तुम्हाला.
हा शापा बिपा काय खाऊ वाटत नाही आपल्याला तसलं काय. ऐ लय चबर चबर बोल नको. चला मित्रांनो, बाय बाय, टाणा टाणा टाणा, बाय बाय. ए गुरुकुल तिकडे बघ, तिकडे पलीकडे ते बघ तर तोंड काय बघा मित्रांनो, ही अशी बोलायला लागली. ही असं फक्त व्हिडिओ मध्येच नाही बोलत, तर ही अशी रिअल मध्ये बोलती. असं शेंगदाणे एक सुद्धा शेंगदाणा खाऊ देण्यात आली. तुम्हाला वाटलं असेल.
व्हिडिओ.